जोपर्यंत माणूस रुसतोय, रागावतोय, भांडतोय, अपेक्षा ठेवतोय, नको ती बडबड करतोय, तोपर्यंत माणूस आपला. ज्या दिवशी त्यांनी या गोष्टी सोडल्या त्या दिवशी समजायचं खऱ्या माणसाला तुम्ही गमावलंय. कोणाला रडवून तू हसू नको. तळतळाट कुणाचा वाया जात नाही. कर्माचे भोग भोगावेच लागतील, वेळ बदलायला वेळ लागत नाही. प्रेमाच्या गाठी कितीही घट्ट असल्या तरी त्या जपायला वेळ नसेल आणि भावना बोलून दाखवायला क्षण नसेल तर ते प्रेम हळूहळू विरघळून शून्यात हरवतं. भांडून वाईट होण्यापेक्षा शांत राहून लोक अजून किती बदलतायत हे बघायचंय. दुःख भोगणारा पुढं जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. काळ बदलतो पण स्वभाव कधीच बदलत नाही. शांत माणसाची किंमत नेहमी उशिरा समजते. ज्याची साथ मनापासून मिळते तोच खरा आपला असतो.